Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक महानगरपालिका परिवहन प्रायव्हेट लिमिटेड स्मार्ट बसेस 600 बसेस चालकांचा संप सुरू होता. 12,000 ऐवजी पगारवाढ व्हावी ही त्यांची प्रमुख मागणी होती. यामुळे प्रवाशांची गैरसोय होत होती. तसंच अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सिटीलिंकचे अधिकारी व कंपनी व्यवस्थापन यांच्या बैठकीत याविषयी तोडगा काढून या बैठकीमध्ये बस चालकांच्या मागण्या 5,000 रुपये पगारवाढ झालेली आहे. त्यासोबतच 1 रुपया प्रति किलोमीटर इन्सेंटिव्ह वाढला आहे. डबल ड्युटीला 3 ड्युटीचा पगार देण्यात येणार आहे. CLPL नुसार वार्षिक सुट्ट्या अशा अटींवर हा संप मागे घेण्यात आला. बस चालकांच्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. या संदर्भात मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांनी अधिक माहिती दिली.
झाल्यानंतरून ज्या काही गोष्टी होत्या त्यातल्या तीन मुख्य ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. पहिली मागणी 5,000 रुपयाचं वेतनवाढ त्यांना मिळालेली आहे, ती 3 वर्षासाठी असेल, तो स्लॉट अजून पुढे ठरला जाईल. नंतरून जो कायद्यात आहे तो म्हणजे असं की जी नागरिक ओव्हर टाईमचा जो विषय आहे, तो 4 तासाची ड्युटी केल्यानंतर पूर्ण पगार एका दिवसाचा जो काम ड्रायव्हरला भेटला पाहिजे तो भेटत नव्हता, आता तो भेटत जाणार आहे. परत त्यांनी याच्या आधी आमचा PFचाही विषय केलेला आहे. प्रति किलोमीटर मागे याच्या आधी कामगारांना 68 पैसे भेटले जात होते, परंतु ज्यावेळेस पक्षाने त्यांच्याकडे मागणी केली त्यावेळेस त्यांनी तो 1 रुपया ते 90 पैसे याच्या दरम्यान तो विषय त्यावर चर्चा चालू आहे. सकारात्मक निर्णय या घेतला जाईल. याच्यात प्रामुख्याने आम्हाला बंड साहेब असतील, नाशिक रोडचे जावेद भाई असतील, सांगवीकर साहेब असतील, अशा सिटीलिंकच्या तपोवन डेपोतील शिंदे साहेब असतील, सागर निवगुणे असतील, या सर्वांनी फार मदत केली आणि हा संपूर्ण विषय तडीस नेला. मी या सर्वांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना
सिटीलिंकच्या व्यवस्थापकांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सिटीलिंकमध्ये गाड्या चालवणारे गाडी मालक आणि मनसेतर्फे अंकुश भाऊ यांची काल प्रदीर्घ चर्चा आणि बैठक झाली व त्यांना कामगारांना अपेक्षित असलेला निर्णय त्यांनी मॅनेजमेंटकडनं काढून घेतला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगारात वाढ तसंच मायलेजमध्ये सुद्धा त्यांना वाढ मिळालेली आहे. इतर अतिकालीन भत्ता वगैरे नियमसुद्धा त्यांना बेनिफिट मिळतील. अंकुश भाऊंनी घेतलेल्या मेहनतीमुळे हा निर्णय तातडीने लागलेला आहे.
प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.